शेकाप जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका ताकदीने लढवणार असल्याचं स्वप्नील दसवते यांनी म्हटलं आहे. आगामी काळात स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार असून माणगाव तालुक्यातील जिल्हा व पंचायत समिती निवडणुका शेतकरी कामगार पक्ष संपूर्ण ताकदीने लढणार असून त्यात आम्हाला नक्कीच यश मिळेल. शेतकरी कामगार पक्षाने संपूर्ण माणगाव तालुक्यामध्ये विकास कामं केली आहे. त्यामुळे येत्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीमध्ये शेतकरी कामगार पक्षाला नक्कीच यश मिळेल, असं प्रतिपादन कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक तथा तालुका युवाध्यक्ष स्वप्नील दसवते यांनी केलं आहे. शेतकरी कामगार पक्षाची माणगाव तालुक्यातील ताकद आहे. येत्या निवडणुकीत ते आम्ही दाखवून देऊ, असं देखील स्वप्नील दसवते यांनी यावेळेस म्हटलं आहे.
स्वराज्य संस्थेच्या नुकत्याच निवडणुका आता जाहीर होणार आहेत. तर शेतकरी कामगार पक्षातर्फे तळाशे जिल्हा परिषद जो गण आहे त्या गणातून माझी पत्नी इच्छुक आहे. जर आमदार जयंत पाटील साहेबांनी जर ती सीट आम्हाला शेतकरी कामगार पक्षातर्फे दिली तर आम्ही ती निश्चितपणे लढवू आणि जिंकूनही येऊ. तसेच साई पंचायत समिती गणामधूनही आमचा उमेदवार तयार आहे, ती निवडणूक आम्ही लढवणार. तसेच माणगाव तालुक्यामध्ये जेवढे मतदारसंघ जिल्हा परिषदचे आहेत ते सर्व गण आम्ही निश्चितपणे लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच बहुचर्चित जो मतदारसंघ आहे मोरबा जिल्हा परिषद गण, त्या गणामध्ये आमचा उमेदवार अतिशय तगडा आहे आणि त्या उमेदवारांनी प्रचंड प्रमाणात जवळजवळ 10 ते 15 कोटीचे कामं आज शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून केलेले आहेत. त्याच्यामुळे निश्चित त्या त्या सीटवरतीही आमचा निश्चित विजय हा 100% होणार आहे. आणि ह्याच्या पुढं शेतकरी कामगार पक्षाची जी माणगाव तालुक्याची जी ताकद आहे ती दाखवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न आज तुमच्या माध्यमातून टाकून देऊ.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.